मराठी चर्चा ही होणारच कोल्हापूर मेडिकल असोसिएशन शाखा इंडियन मेडिकल असोसिएशन यांच्या वतीनं आरोग्य मिळावा आणि आरोग्य शिबिर व ज्येष्ठ नागरिकांचं आरोग्य यावर मार्गदर्शन सर्व तपासणी शिबिराचं आयोजन शांती मंदिर साधक आश्रम बाहुबली येथे करण्यात आलं होतं यावेळी कार्यक्रमाची सुरुवात कैलासवासी कांचन कापसे यांच्या प्रतिमा पूजनानं करण्यात आली यावेळी प्रसिद्ध डॉक्टर एम कुलकर्णी म्हणाले की मनुष्य जीवनात आरोग्याचं महत्व आहे मनुष्य जीवनात आरोग्य सर्वात मौल्यवान संपत्ती आहे शरीर मन आणि सामाजिक आरोग्यांचा सा समतोल राखणं दीर्घाने आनंदी जीवनासाठी अत्यावश्यक आहे मानसिक तणाव आणि संताप यांचा उच्च रक्तदाब मायग्रन आणि निद्रानाशासारख्या शारीरिक समस्यांचे संबंध असल्याचं स्पष्ट केलं यावेळी डॉक्टर अर्जुन आडनाईक म्हणाले की निरोगी वयोमान्य व्यक्तींमध्ये सक्रिय जीवनशैली सकारात्मक दृष्टिकोन सामाजिक संबंध आणि योग्य आहार यांचा महत्वपूर्ण सहभाग आहे त्यांनी शारीरिक सक्रियता पुरेशी झोप आणि सामाजिक सहभाग यांना दीर्घायुष्याच्या गोपितांमध्ये घडलं तर ता टाइम्स ऑफ इंडियाच्या अहवालानुसार लहान वयात योग्य पोषण हे जीवनभराच्या आरोग्यासाठी महत्वाचं आहे मुलांना आवश्यक पोषण मिळाल्यास त्यांचा शारीरिक आणि मानसिक विकास उत्तम होतो ज्यामुळे भविष्यातील आरोग्य समस्या कमी होतात दुसरीकडे पोषणाच्या कमतरतेमुळे वाडीमध्ये अडचणी शिकण्याच्या क्षमतांमध्ये घट आणि दीर्घकालीन आजारांचा धोका वाढतोय यावेळी डॉक्टर आर एम कुलकर्णी अध्यक्ष डॉक्टर अरुण धुमाळे कार्यवाह डॉक्टर अर्जुन आडनाईक डॉक्टर आदित्य कुलकर्णी डॉ संदीप पाटील सेक्रेटरी अजित पाटील यांच्या वतीनं जवळजवळ शंभरपेक्षा पेक्षा जास्त वृद्ध नागरिकांचं आरोग्य तपासणी व मोफत औषध उपचार करण्यात आला यावेळी सर्वच डॉक्टरांच्या परिसरातील नागरिकांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं यावेळी उपस्थित सर्व डॉक्टरांचा सत्कार साधक आश्रमाच्या वतीनं तसेच परिसरातील डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं करण्यात आला विनोद शिंगे ही होणारच